तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महिलेच्या गळ्यातील 8 तोळे सोन्याचे दागिने अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी हिसडा मारून लंपास. चोर CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. आपल्या मैत्रिणीसमवेत एका कार्यक्रमासाठी रस्त्याने चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील सुमारे 6 लाख रुपये किमतीचे 8 तोळे सोन्याचे दागिने अंधाराचा फायदा घेऊन चोरट्याने हिसडा मारून लंपास केल्याची घटना बुधवारी रात्री 8च्या सुमारास येथील सावंत कॉलनीत घडली. या प्रकरणी सारिका जितेंद्रसिंग राजपूत, वय वर्ष 45, राहणार आश्रयनगर, निपाणी यांनी पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे तपास चालवला आहे. पोलिसांकडून अधिक माहिती मिळाली अशी की, सारिका राजपूत या सावंत कॉलनीतील आपल्या नातेवाईकांच्या कार्यक्रम स्थळाकडे मैत्रिणीसमवेत रस्त्याने चालत निघाल्या होत्या. चोरट्यांनी दुचाकीवरून गिरट्या मारण्यास सुरुवात केली. एकाने साथीदाराला काही अंतरावर दुचाकी घेऊन उभं केलं. सारिका आणि मैत्रीण जात असता मागून चोरट्यांनी येऊन गळ्यातील 8 तोळ्याचे दागिने पोबारा केला. घटना समजताच जवळच्या बसवेश्वर चौक पोलीस स्टेशनचे PSI Ramesh Pawar, हवालदार मारुती कांबळे, रामगोंडा पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे शोध घेतला. CCTV कॅमेरेमध्ये चोरट्याने कैद झाला असून छोट्या आणि तोंडाला मास्क बांधल्याचं दिसून आलं. घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलीस स्थानकात झाली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.